आणि चला चला,
हाय हाय हाय, भेटतो. Hi, how are you?
आमचा मस्त कार्यक्रम होणार आहे एक चांगला समाजावरती, त्याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आम्हाला बोलवलेलं आहे तर सर लोकांनी आणि ताईचे यांच्यासुद्धा या ठिकाणी बघू, त्यांच्याकडून थोडीशी जानकारी घेऊ. दर्शना ताई, तुम्ही काय बोलणार?
तर बावीस तारखेला कार्यक्रम आहे मोठा, तर आम्ही पण डान्स घेणार आहे, तर तुम्ही नक्की या. Thank you.
तर तसंच आपले सर बोलणार आहे, त्यांच्या आता नवीन नवीन व्हिडिओ भरपूर पाहायला भेटतात.
नमस्कार. बावीस जानेवारीला विक्रमगडमध्ये जनसंवाद अभियान अ, अंत- अ, जनसंवाद अभियानामुळे खूप चांगला एक कार्यक्रम आहे. सर्व यूट्यूब कलाकार येणार आहेत. तुम्ही सुद्धा सगळे अ, प्रेक्षक वर्ग बघायला या. खूप सुंदर कार्यक्रम होणार आहे.
चला, thank you, bye. मित्रांनो, आम्ही आज विक्रमगड पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रम होणार आहे पोलीस दल यांच्यातर्फे. तर रघुदादा दोन शब्द बोलणार आहे. रघुदादा बोला. सर या तुम्ही पण थोडंसं. सर
नमस्कार मित्रांनो, आज अ, आम्ही विक्रमगड या ठिकाणी आलेले आहेत. जसं आपण कास्यामध्ये एक अ, अ, खूप मोठा कार्यक्रम घेतला होता, अ, तसाच इथे विक्रमगडमध्ये घ्यायचे आहे. त्याच निमित्ताने आज आमची मीटिंग काल एक घेतली होती छोटीशी मीटिंग आणि आज एक मोठी मीटिंग घेतली आणि खरोखर जनसंवाद अभियानसारखाच एक कार्यक्रम इथे घेणार आहोत. त्याच्या माध्यमातून सगळे कलाकार आज इथे आलेले आहेत आणि अ, जबरदस्त असा आम्ही इथे माहोल तयार करू.
नक्कीच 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 सर बोलणार तुम्ही.
त्यासाठी.
मित्रांनो, आपला कासाला पोलीस दल कार्य कार्यक्रम झाला होता, तसा कार्यक्रम विक्रमगडमध्ये होणारच आहे आणि आज आमची मीटिंग झालेलीच आहे फायनल या ठिकाणी. तर तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून कुठे होणार आहे, कुठे काय ते सर्व. मित्रांनो, आम्ही विक्रमगडमध्ये आलेलो आहे ग्राउंडवरती, ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे त्या ठिकाणी. आणि कार्यक्रमचं तर तुम्ही बघितलेलं आहे, लोकेशन आहे कार्यक्रमचं, ग्राउंड खूप मोठं आहे आणि साहेब लोक सगळे आहेत. तर मस्त रोड टच आहे आणि रोड टच तुम्ही पाहू शकता. रोड म्हणजे विक्रमगड ज्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंप तर बघू शकता, त्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाजवळच आहे हे ग्राउंड. ग्राउंड भारी आहे, एकदम खूप मोठा आहे. या ठिकाणी दहा हजार तर पब्लिक आणू शकते, एवढं मोठं ग्राउंड आहे, भरपूर मोठं आहे. चला भेट.